तुम्ही गोमती चक्राबद्दल ऐकलंय का? काय असतं गोमती चक्र म्हणजे? बरं, गोमती चक्राचा उपयोग करून आपण आपल्या आर्थिक समस्या सोडवू शकतो असं वास्तुशास्त्र सांगतं, पण त्यासाठी ते गोमती चक्र सिद्ध केलेलं असावं. मग हे गोमती चक्र सिद्ध कसं करायचं? सगळ्याच प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत, तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे गोमती चक्र म्हणजे नेमकं काय? ज्योतिषशास्त्रात गोमती चक्राचं वर्णन अतिशय उपयुक्त दगड असं करण्यात आलंय. हा एक खास प्रकारचा छोटा दगड आहे जो गोमती नदीमध्येच सापडतो. त्याचा रंग पांढरा असून वजनाने तो हलका असतो. गोमती चक्राच्या एका भागामध्ये एक गोलाकार वर्तुळासारखा आकार नैसर्गिकरित्या तयार होतो. असं म्हणतात की हा दगड ज्या घरात असतो तिथे सुखसमृद्धी टिकून राहते. शिवाय घरातील सर्व समस्याही दूर होतात. तुमच्या जीवनातील सगळ्या प्रकारच्या अडचणी दूर झाल्यामुळे तुमची प्रगती होते. या गोमती चक्राचा वापर अनेक प्रकारे केला जातो. अट मात्र फक्त एवढीच आहे की ते सिद्ध केलेलं असावं, अभिमंत्रित असावं. पण मग हे गोमती चक्र अभिमंत्रित कसं करायचं, सिद्ध कसं करायचं, जेणेकरून त्याचा आपल्याला हवा तो परिणाम साधला जाईल? सांगते, पण त्याआधी हे समजून घेऊया की गोमती चक्राचा वापर नक्की कशा प्रकारे करायला हवा. सतत आर्थिक हानी होत असल्यास महिन्याच्या पहिल्या सोमवारी अकरा अभिमंत्रित गोमती चक्रांना हळद लावून महादेवांचे ध्यान करून पिवळ्या कपड्यामध्ये ती गोमती चक्र गुंडाळावीत आणि ती घरामध्ये फिरवावीत. नंतर वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करावी. त्यामुळे आर्थिक समस्या दूर होतात. आणखीन एक उपाय म्हणजे आजारी व्यक्तीच्या डोक्यावरून एकवीस सिद्ध केलेली अभिमंत्रित गोमती चक्र फिरवून आजारी व्यक्तीच्या पलंगावर बांधावे. या उपायाने आजारी व्यक्तीचा आजार लवकर बरा होतो असं म्हणतात. एखाद्या व्यक्तीमध्ये आत्मविश्वासाची कमतरता असेल तर त्याने गोमती चक्राची माला धारण करावी, त्याचा त्याला निश्चितच लाभ होतो. मुलांच्या शिक्षणात काही अडचणी येत असतील तर सोमवारी भगवान शिवशंकरांना जल अर्पण करून अकरा गोमती चक्र गंगाजलाने धुवून मुलांच्या अभ्यासाच्या खोलीत लाल कपड्यामध्ये बांधून ठेवावीत. त्यामुळे मुलांचं अभ्यासात लक्ष लागतं. तुम्ही काही कामासाठी बाहेर जात असाल तर अकरा गोमती चक्र तुमच्या खिशात ठेवा, तुमचं काम निश्चितच होईल. ती गोमती चक्र सिद्ध केलेली मात्र असावीत ही अट सगळ्याच उपायांना आहे. सात सिद्ध गोमती चक्र लाल कपड्यात गुंडाळून लॉकरमध्ये किंवा जिथे कुठे तुम्ही पैसे ठेवता तिथे ठेवली तर पैशांची कमतरता कधीच भासत नाही. मुलाला जर नजर लागली असं वाटत असेल तर तीन गोमती चक्र काळ्या कपड्यात काळ्या धाग्याने बांधून मुलाच्या गळ्यात बांधावीत. तुमचा वायफळ खर्च होतोय का? असं जर होत असेल तर महिन्याच्या पहिल्या शुक्रवारी अकरा अभिमंत्रित गोमती चक्र पिवळ्या कपड्यात बांधून माता लक्ष्मीचं स्मरण करत विधीपूर्वक त्यांचं पूजन करून दुसऱ्या दिवशी त्यातून चार गोमती चक्र उचलून घरातील चारही कोपऱ्यात एक एक ठेवून द्यावी.
आणि तीन गोमती चक्र लाल कपड्यात गुंडाळून पैसे ठेवतो त्या जागेवर ठेवावीत आणि त्यातली तीन चक्र ही तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता आणि उरलेलं एक चक्र मंदिरात अर्पण करा आणि तिथे तुम्ही तुमच्या समस्या ईश्वरापुढे मांडा. आपला व्यवसाय चांगला चालावा, कुणाची नजर आपल्या व्यवसायाला लागू नये असं वाटत असेल तर अकरा अभिमंत्रित गोमती चक्र, तीन लहान नारळ या सगळ्यांची पूजा करून पिवळ्या कपड्यात गुंडाळून हे प्रमुख दारावर लावावे, त्यामुळे वाईट नजर लागत नाही. आता बघूया की गोमती चक्र अभिमंत्रित करायचं, सिद्ध करायचं म्हणजे नक्की काय करायचं. सगळ्यात महत्त्वाचं, चांगला दिवस निवडायचा. मग तो होळी असेल, दिवाळी असेल, दसरा किंवा रवी पुष्य योग, सर्वार्थ सिद्धी योग, अमृत योग यासारख्या कोणत्याही शुभ समयी गोमती चक्र तुम्ही अभिमंत्रित करू शकता. अकरा गोमती चक्र घ्या किंवा एकवीस गोमती चक्र घ्या, जेवढी तुम्हाला गरज आहे तेवढी गोमती चक्र घ्या, ती तुमच्या देवघरात ठेवा, त्यांची विधिवत पूजा करा आणि ही गोमती चक्र सिद्ध करण्यासाठी एक विशिष्ट मंत्र म्हणा. तो मंत्र याप्रमाणे आहे, ओम श्रीम नमः. या मंत्राचा एकवीस माळा जप करा. या जपानंतर गोमती चक्र सिद्ध होते आणि कुटुंबाला आर्थिक समृद्धी प्रदान करते. या प्रकारे पूजा करून झाल्यावर ही गोमती चक्र तुम्ही जिथे पैसे ठेवता तिथे ठेवू शकता. फक्त त्यांना रोज सूर्यप्रकाश दाखवा. गोमती चक्रांचं वैशिष्ट्य हे आहे की तुम्हाला कशा प्रकारचा उपाय करायचा आहे त्यानुसार हे सिद्ध करण्याची पद्धत सुद्धा वेगवेगळी आहे. इथे जी पद्धत आम्ही तुम्हाला सांगितली ती लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा माता लक्ष्मीची कृपा व्हावी, घरातल्या आर्थिक समस्या दूर व्हाव्या यासाठी अवलंबण्याची पद्धत आहे.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.